नमस्कार मित्रांनो, सोन्याच्या आणि चांदीच्या किमतीत असा काय बदल झाला म्हणून जे आहे रक्षाबंधनाच्या दिवशी सोनं विकत घ्यायला पाहिजे आणि काही लोकांनी विकायला पाहिजे, असं नेमकं सोन्याच्या किमतीत काय बदल झाला आणि काय होत आहे हे तुम्हाला कळायला हवं. ग्राहक म्हणून तुम्हाला सोन्याच्या किमती आजच्या कळायला हव्या. येणाऱ्या काळातल्या किमतीत तुम्हाला फायदा होईल का तोटा होईल, मग आपल्या घरातले सोनं ठेवायचं का विकायचं किंवा नवीन विकत घ्यायचं, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज भेटतील. यासोबतच सोन्यासोबत काय होत आहे, सोनं कोणत्या दिशेनं जात आहे, सोन्यामध्ये बदल कसे होत आहेत, हे सगळं आपल्याला पाहायचं आहे. आजचा 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा भावसुद्धा तपासायचा आहे. मात्र आज सोनं जे आहे विकत घ्यायला पाहिजे असं मी का म्हणतो या प्रश्नाचं प्रामुख्यानं उत्तर देतो. बघा मित्रांनो, रक्षाबंधनचा सण आहे. हा सण सगळ्या बहीण भावांसाठी आनंदाचा क्षण असतो. मात्र या क्षणामध्ये काही ना काहीतरी भाऊ बहिणीला ओवाळणी देत असतो. या ओवाळणीच्या निमित्ताने मी तर म्हणतो तुम्ही प्रत्येक बहिणीला काही ना काही सोन्याची गिफ्ट द्या. का सोन्याची गिफ्ट द्या याच्या मागे मोठं कारण मी तुम्हाला सांगणार आहे, जे स्वतः मी अभ्यास करून जे आहे पूर्ण इतके दिवस त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. बघा, मागील 4 महिन्यापासून मी सोन्याच्या दरावर लक्ष ठेवून आहे. मागील 4 महिन्यापासून सोने आणि चांदीचे दर कन्सोलिडेट होते, एका पिरियडमध्ये खेळत होते, म्हणजे 97-98 हजार ते 1 लाखाच्या दरम्यान. मात्र सुरुवात केली आता फुटायला चांदीने. चांदी जे आहे 1 लाख क्रॉस करून 1,18,000 वर प्रति किलो गेलेली होती. नंतर आता बारी आली ती सोन्याची. मात्र सोनं आणखीनही 90,000 ते 1 लाखामध्येच, म्हणजे 97, 98, 1 लाखामध्ये खेळत आहे. मात्र आजचे भाव पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की सोन्याच्या किमतीत असं काय होत आहे, जेणेकरून मी तुम्हाला सांगत आहे काही ना काहीतरी सोनं विकत घेऊन जे आहे आपल्या बहिणीला गिफ्ट दिलेलं आजच्या कंडिशनला चांगलं आहे. तसेच त्या माता भगिनींसाठी चांगलं आहे ज्यांनी सेव्हिंग म्हणून सोनं सुरुवातीपासून जे आहे साचवायला चालू केलं आहे. मात्र आता कोणासाठी सोनं वाईट आहे आणि कोणासाठी चांगलं आहे या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सोन्याचे भाव ऐन दिवसात बदलत असतात. मात्र बदलतात कसे, तर एका रेंजमध्ये बदलतात. बदल असा मोठा नसतो किंवा कमी नसतो, मात्र तो मोठा बदल होतच असतो. तो कोणत्या वेळी बापायचा असतो, ज्यावेळेस आपल्याला प्रॉफिट करायचं असतं, म्हणजेच कसं आपल्याला रिटर्न पैसा भेटला पाहिजे. आजही मी तुम्हाला तेच सांगत आहे, नेमकं काय घडत आहे. बघा, सोन्याचे भाव काही दिवस झालं एका रेंजमध्ये खेळत होते आणि ती रेंज होती 95,000 ते 1 लाख. मात्र आज भाव तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. बघा, आज 18 कॅरेटचा 1 ग्रामचा भाव आहे 7,675, 8 ग्रामचा भाव आहे 61,400, तर 10 ग्रामचा भाव आहे 76,750. हा भाव 18 कॅरेट सोन्याचा आहे. आता 22 कॅरेट सोन्याचा आजचा भाव तुम्हाला ताजा मी सांगतो. सराफा बाजारमधला 1 ग्रामचा 9380. हा भाव महाराष्ट्रातील असल्यामुळे तुम्हाला लगेच प्रिडिक्ट करता येईल. तसेच 8 ग्रामचा भाव 75,040 रुपये, तर 10 ग्रामचा भाव 93,800 रुपये 22 कॅरेट सोन्याचा आहे. आता सर्वांचं आवडतं 24 कॅरेट शुद्ध सोनं, त्याचाही आजचा भाव तपासूया. 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा भाव आहे 10,233 रुपये. 8 ग्रामचा भाव आहे 81,864, तर 10 ग्रामचा भाव आहे 1,02,330 रुपये. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, सोन्याच्या किमतीमध्ये थोडीशी वाढ झाली. आता बघा, मी तुम्हाला जर नीट सांगितलं बारकाईनं तर 18 ग्राम 10 कॅरेट 10 ग्राम वजनी 76,750 रुपयावर गेलं, जे की किंमत होती त्याची 72,000. 22 कॅरेट 10 ग्राम वजनी 93,800वर गेलं, ज्याची किंमत होती 90,000. आणि मात्र 24 कॅरेट 10 ग्राम वजनी 1,02,330वर गेलं, ज्याची किंमत होती 98,000. आता हे कधीची किंमत सांगत आहे मी, मागच्या 6-7 दिवसाखालची किंमत सांगत आहे. बघा, सोन्याचा मोठा उच्चांक होता 1,02,000, तो क्रॉस झालेला आहे. आता इथून पुढच्या एका महिन्यामध्ये सोनं 1 लाख ते 1,20,000 जाणार याची गॅरंटी आपल्याला आणखीनही काही गोष्टीवरून मी तुम्हाला समजून जाऊ शकतो. बघा, सोनं कसं असतं, एका पिरियडमध्ये खेळत असतं आणि ज्यावेळेस सोन्याची डिमांड वाढते त्यावेळेस जे आहे सोनं विकतही जास्त घेतलं जातं. मध्ये प्रॉब्लेम असा झाला की सोनं विकत घेणं हे फक्त परकीय आक्रमणांपासून बचाव करण्यासाठी आणि कुठेही कामी येण्यासाठी प्रॉपर्टीपेक्षा सोनं विकत घेणे हे मोठा पर्याय होता. मात्र आज तसं नाही राहिलं. आज 1 लाखाचं सोनं म्हणजे इतकंच आणि ती सेव्हिंग म्हणजे मोठी, म्हणजेच हार्ड सेव्हिंग ठेवण्यापेक्षा सोन्याची सेव्हिंग लोकांना ठेवा वाटते. त्याचं उदाहरण काय असतं तर बघा, 2020 साली सोनं जे आहे 32,000 वर खेळत होतं. आजचे सोन्याचे ताजे भाव 1,02,000 वर गेले. मग एवढे दुप्पट भाव जे आहे कोणत्या गोष्टीत होतात तुम्हालाही माहिती. आणि यानंतर मात्र आपल्या मुलाबाळांना काही ना काही आपल्या आयुष्यात देणं काही लागतं किंवा त्यांच्यासाठी लग्नासाठी काही आपल्याला साचवणूक करावं लागते. त्यासाठी आता 1-1 ग्रामपासून सोनं जे आहे विकत घेणं आणि साठवणं महत्त्वाचं आहे. आज सोन्याचे भाव 1,02,000 म्हणजेच त्याचा उच्चांक क्रॉस करून समोर जात आहे आणि एकदा उच्चांक क्रॉस झाला की मग त्याला ब्रेक नसतं. जसं चांदी डायरेक्ट 98,000हून 1,18,000 वर गेली, म्हणजे वाढ किती झाली 20,000ची. सोनंसुद्धा 1,18,000 ते 20,000च्या दरम्यान खेळणार, हे तुम्हाला याच गोष्टीवरून मी पटवून देत आहे. कारण सोनं वापस तर येत नाही, पुढे मात्र जात असतं. आज 1,02,300 भले भाव वाटत होता, मात्र त्या टाईमला तुम्ही विचार केला नसेल ज्या टाईमला 32,000 भाव होता, त्या टाईमला तुम्ही असाच विचार केला असेल. म्हणून तुम्ही आता परत परत तोच विचार न करता आजच सोनं काय का होईना साठवणुकीला सुरुवात करा.
हेच 1,02,000चं सोनं पुढील 5 वर्षात तुम्हाला 2 ते 2.5 लाख रुपयाला पर तोळा दिसेल. त्यावेळेस तुम्हाला वाटेल की ही गुंतवणूक महत्त्वाची होती. मान्य आहे, आपण 1-1 लाख रुपयाचं सोनं विकत सध्याच घेऊ शकत नाही, तर आपल्यालाही काही लिमिट असतात, आपले खर्च असतात. मात्र आजकाल ऑनलाईन सोनंही छोट्या छोट्या हजार रुपयापासून घेता येतं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे 1-1 ग्राम सोनंसुद्धा साठवता येतं. लाडक्या बहिणींनी 5-5 महिन्याची जरी लाडकी बहीण साठवली तर त्यांना 1 ग्राम सोनं येतं. आज 1 ग्राम तुम्हाला भले दिसत असेल 8,000, कोणतं 10,000, मात्र पुढच्या 5 वर्षात हेच 20,000ला जाईल. त्यावेळेस याची किंमत मात्र नक्कीच कळून जाईल आणि हेच सोन्याच्या किमतीसोबत होणार आहे. आजचा ताजा भाव जे आहे 1,02,000 क्रॉस करून गेलेला आहे सोन्याचा, तेही 24 कॅरेट. यावरून तुम्ही विचार करू शकता की सोनं कुठं जाऊन टेकल. किमान 20,000ने जे आहे सोनं पुढे भविष्यात वाढणार या 1 ते 2 महिन्यात. त्याच्यामुळे लाडक्या भावांनो, आपल्या बहिणीला रक्षाबंधनाच्या निमित्तानं जास्त नाही पण 2 तरी ग्राम, 1 तरी ग्राम, 4 तरी ग्राम सोनं गिफ्ट म्हणून द्या, जेणेकरून लाडक्या बहिणींना जे आहे काही ना काही साठवणूक होईल आणि जेणेकरून फ्युचरच्या पिढीला जे आहे सोनं पाहता येईल. कारण आपण परत 10 वर्षानंतर जर विचार केला, अरे आज सोनं 3 लाख आहे, मग कसं विकत घ्यावं, असं होत नाही. त्याच्यामुळे छोटी गुंतवणूक सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.